बघा मंडळी, सुंदर अशी गणेशाची मूर्ती आपलं रूप घेते. गणपती बाप्पा हा चालला साऊथ आफ्रिकेला. मूर्ती रेडी आहे, एक दोन दिवसामध्ये ह्याचं डिलिव्हरी होईल आणि बाप्पा जातील साऊथ आफ्रिकेला. व छोटी मूर्तीसुद्धा रेडी आहे, पूजेची मूर्ती अशा प्रॉपर बॉक्समध्ये बनवून बाप्पा चालले साऊथ आफ्रिकेला. मस्तच सुंदर गणपती बाप्पा मोरया. तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूबमध्ये एका लाडक्या व्हिडिओमध्ये, यूट्यूब चॅनल मेहुल आनंदी. मंडळी, पावसा पाऊस सुरू झालेला आहे, मे महिन्याचा एंडिंग आहे, पण पाऊस लवकर आला, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि बरेच आता काल एक रविवार सोमवारी खूप छान असा पाऊस ठाण्यामध्ये पडून गेला आणि त्या निमित्ताने सगळ्यांनी एन्जॉय असा केला असेल. ओके, आणि नवीन आठवडा चालू झालेला आहे. मंडळी, तुम्हाला माहिती आहे गणपती बाप्पा आपले दैवत हे अगदी नव्वद पंच्याण्णव दिवसाच्या दिवसावरती आलेले आहेत आगमनासाठी. त्या मी निमित्ताने आपण एक गणपती बाप्पाच्या मूर्तींच्या कारखान्याची एक सिरीज चालू करणार आहोत आणि कसे काय गणपती बाप्पाचे आपले रूप घेत आहेत ते आपण दाखवणार आहोत. तुम्हाला ह्यातला कुठचा गणपती बाप्पा आवडला, मूर्ती अशी छान वाटली तर नक्की तुम्ही त्या गणेश कला केंद्राला कॉन्टॅक्ट करू शकता. हा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बनवण्याचा मी प्रयत्न करणार आणि सिरीज बनवण्याचा प्रयत्न करणार. तुम्हाला आवडलं आपल्याला चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. या गणपती बाप्पा कसे काय रूप घेतात ते आपण बघूया. बघा, आता आपण आलो श्री गणेश कला केंद्र, मिलिंद दादा मोरे यांचं हे गणेश कला निकेतन केंद्र आहे. सुंदर अशी आपल्या महाराजांची मूर्ती, शिवाजी महाराज बघू शकता, स्वामींची मस्त छान अशी मूर्ती, गणपती बाप्पा आहेत आणि बरेच देवी देवतांच्या इथे मूर्ती आहेत. जरा झूम करून तुम्हाला दाखवतो. सुंदर अशी गण स्वामींची मूर्ती आणि ते बघा छानपैकी आपला उंदीर मामा सुद्धा आहे. ओम गणेशाय नमः. आणि शिवाजी महाराजांच्या छान अशा मूर्त्या. तसेच या कला केंद्रामध्ये इथे बघा ना, एक छान अशी गणपती बाप्पा आणि रिद्धी सिद्धी देवता, सुंदरशी कलाकृती. या आपण पुढे गणपती बाप्पाच्या अजून काही मूर्त्या बघूया. आलो दादांच्या कारखान्यामध्ये गणपती बाप्पाच्या आणि सुंदर गणेशाच्या मूर्त्या बघा आता रूप घेत आहेत. गणपती बाप्पाला एकदम नव्वद पंच्याण्णव दिवस राहिलेले आहेत, पण गणपती कारखान्यात एकदम लगबग जोरात चालू झालेले आहे. सुंदर अशा गणेशाच्या मूर्त्या आहेत बघा इथे. आणि इथे बघा एक दादा साच्यामध्ये गणपती बाप्पा तयार करतात.
कसं काय कायम चालू आहे बघा. जर आपली शाडूची काय प्लॅस्टर ऑफ पॅरिसची ही शाडूची मूर्ती असणार ना प्रॉपर वजनदार?
साड शाडूची. हां हां.
ओके. आणि ही कसली मा हे आहे हो मटेरियल? हे हीच माती आहे ना शाडूची?
तीच माती शाडूची. हां, शाडूची.
शाडूची माती गणपती बाप्पा आकार घेतोय आणि दादा साच्यामध्ये शाडूच्या मातीचा गणपती बनवत आहेत. बघ कसं काय काम चालू आहे बघा. तरी एक शाडूच्या मातीची मूर्ती बनवायला किती वेळ जातो हा?
पाच सहा दिवस.
पाच सहा दिवस जातात ना?
हम्म.
ओके. चला, दादा त्यांच्या कामामध्ये बिझी आहेत आणि छान अशी गणेशाची मूर्ती बनवली जाणार आहे साच्यामध्ये. इथे बघा गणपती बाप्पाची सुंदरशी मूर्ती, छान छान गणपती बाप्पा बनवले जात आहेत. हे बघा, साच्यामधून बनवलेले गणपती बाप्पा वेगळ्या डिझाईनमध्ये रेडी आहेत. एक फूट, दीड फूट, दोन फूट, अडीच फूट असे जशा तुम्हाला पाहिजे तशा मूर्त्या ते मिळतील. छान छान मूर्त्या सुद्धा आहेत. मंडळी बघून घ्या, तुम्हाला ॲड्रेस दाखवला आहे, फोन नंबर दाखवला आहे, आवडल्यास नक्की कॉन्टॅक्ट करा. बघा ही गणपती बाप्पाची मूर्ती रूप घेते, सुंदर ही मूर्त्या आहेत. जोरदार काम चालू आहे. रंगरंगोटी केल्यानंतर एकदम छान दिसते. ही जी मूर्ती आहे ना मंडळी, बघा ही स्वामींच्या रूपामध्ये तुम्ही बघू शकता आणि पुढे छान असा आकार घेणार आहे. या आपण दादांना भेटूया. इथूनच बघा भरपूर अशा दीड फूट दोन फुटाच्या मूर्त्या आकार घेत आहेत. चला मंडळी, गणपती बाप्पा आपला लवकरच येतो एक नव्वद दिवसामध्ये, नव्वद पंच्याण्णव दिवसामध्ये. मस्तपैकी काम चालू आहे छान. आणि ते भरपूर वरती सुद्धा आहेत. बरेचसे साच्यामध्ये वेगळ्या प्रकारच्या कलाकृती बनवल्या गेलेल्या आहेत. आणि बघा इकडे सुद्धा बघू शकता भरपूर अशा मूर्त्या बनवल्या जातात, बनवून रेडी सुद्धा आहेत. आपला गणपती बाप्पा आकार घेतोय. या साईडला तुम्ही बघाल तर बघा गणेशाच्या मूर्त्या लहान साईजच्या आहेत, एक फुटाचे, एक सव्वा फूट. भरपूर प्रकारच्या कलाकृती यांच्याकडे अवेलेबल आहेत. हे बघा सुंदर अशी गणेशाचं रूप. असा काय कारखाना आहे.
इथे असं भरपूर आहेत गणपती वेगवेगळ्या साचेमध्ये. अरे वा, ही मूर्ती मला खूप आवडली, छान आहे. आप ही मूर्ती कशी आहे तर लालबागचा राजा आहे ना आपला, त्या स्वरूपातली सुंदर अशी मूर्ती. बघा सेम साच्यातल्या मूर्त्या. तुम्ही ह्या मूर्त्या कशा काय ऑर्डर करू शकता काय ते आपण दादांकडून डिटेलमध्ये जाणूनच घेऊया. किती दिवस आधी तुम्हाला सांगावं लागेल, तुमच्या ऑर्डर प्लेस करावी लागेल. सुंदर असं गणेशाचं रूप. आणि इथे बघा जरा मोठ्या साईजचे आहेत, दोन अडीच किंवा तीन फुटाच्या. झूम करून दाखवतो. दगडूशेठ महाराजांची बघा ना सुंदर अशी मूर्ती. वा क्या बात आहे. इथे वर सुद्धा आहेत मस्त असं गणेशाचं रूप. गणपती बाप्पा आपले छान आकार घेत आहेत. वा, ते रंगरंगोटी केली जाते. एक दोन तीन चार पाच सहा सहा मूर्त्या इथे एकाच वेळेला रंगवल्या जातात या टेबलावरती. आणि बघा इथे दादा गणपती बाप्पाच्या कारखान्यामध्ये काम करतात. नमस्कार दादा, दादा आपलं नाव?
नमस्कार. शुभम ससाने.
ओके दादा, तुम्ही आता ही जी मूर्ती बनवताय ही आपल्या शाडू मातीची मूर्ती आहे.
हो, शाडू.
अच्छा, ही मूर्ती तुम्हाला आत्तापर्यंत ह्या स्टेजमध्ये घडवायला किती वेळ लागला, किती दिवस लागले?
हे साच्यातून काढायला एक दिवस पूर्ण आणि बनवायला एक दिवस.
पूर्ण लागतो. अच्छा, तरी किती फुटाची आहे ही?
ही अठरा इंच.
अठरा इंच. अठरा इंचाची सुबक अशी मूर्ती. आपल्याकडे किती प्रकारचे म्हणजे साचे अवेलेबल आहेत आता सध्या साधारण?
आहेत बरेच आहेत.
बरेच आहेत ना, बरोबर ना? आणि ते वेगवेगळ्या साईजमध्ये आहेत.
हो, वेगळे.
आणि कोणाला प्लॅस्टर ऑफ पॅरिसची पाहिजे असेल तर त्या अवेलेबल आहेत आपल्याकडे, बरोबर?
आता सध्या तर नाही.
पण आता शासनाने सध्या सांगितलं प्लॅस्टर ऑफ पॅरिसची वापरू नका, कारण त्याने प्रदूषण होऊ शकतं, पोल्युशन होऊ शकतं. तर त्यासाठी आता बरेचसे गणेश चित्रशाळामधले तुमच्यासारखे मूर्तिकार आता हे पूर्णतः शाडू मातीची मूर्तीकडे वळालेले आहेत आणि ते पर्यावरणपूर्वक सुद्धा आहे, बरोबर दादा?
बरोबर.
तर पण दादा, पण आता ही जी शाडू मातीची मूर्ती आहे ना, त्याच्यामुळे आता ही कॉस्ट वाढणार आहे ना, बरोबर? यावर्षी नक्कीच वाढणार. तरी ह्याची साधारण किती कॉस्ट असेल या अठरा फूट मूर्तीची?
ही पाचच्या वरती.
तरी एवढी जाईल ना, बरोबर? पण एक तुम्हाला सांगतो, पर्यावरण पूर्वण्यासाठी ते एक फ्युचर इन्व्हेस्टमेंट आहे आपली. सगळ्यांना पर्यावरणपूर्वक अशी मूर्ती मिळेल आणि त्याने प्रदूषणचं कमी होईल, बरोबर? वॉटर पोल्युशन, पैसे जातील पण आपल्या गणपती बाप्पासाठी काय हरकत नाही. थोडंफार थोडा भक्तांनाच्या खिशाला थोडा सटका बसेल, पण आपल्या गणपती बाप्पा त्यांची ती सोय करेल आणि मनोभावे प्रत्येकांच्या घरोघरी गणपती बाप्पा विराजमान होतील. तर दादा तुमचं नाव काय म्हणाला?
शुभम आता
आणि तुम्ही किती वर्षापासून हे गणपतीच्या कारखान्यात मूर्तीचं काम करताय?
सहा वर्ष आहेत.
सहा वर्ष झाली, बरोबर. म्हणजे तुम्ही फुल टाईम करताय हे? आणि आता सपोज आता गणपतीला एक शंभर नव्वद दिवस बाकी आहेत, पण त्याच्या आधी मग पाव काय जानेवारी फेब्रुवारी महिन्या कधीपासून तयारी चालू होते?
काम काम चालूच असतं.
चालूच असतं.
हा.
आणि गणपती बाप्पा झाले की नवरात्रात तुम्हाला आंबे मातेचे हे असतात. म्हणजे तुम्ही प्रॉपर आता पाच सहा वर्ष झाले या मूर्तिकार या व्यवसायामध्ये आहेत. मग तुम्हाला ह्याची आवड कशी काय निर्माण झाली आणि कोण तुमचे गुरु होते, कसं काय तुम्ही शिकलात?
नाही, लहानपणी आम्ही इथे येऊन बसायचो, म्हणजे एक आवड होती.
अच्छा. हां
मग आलो आम्ही इथं बघून बघून आता शिकलो.
हां हां मूर्ती बनवायची तुम्हाला पहिल्यापासून आवड होती, पण तुमच्या घरामध्ये असं कोण होता का ज्याला चित्रकला ह्याच्याबद्दल आवड होती वगैरे असं नाही?
नाही नाही नाही, आम्ही लहानपणी येऊन इथे बसायचो, आम्हाला आवड होती गणपती अशी बघायची.
हां. अच्छा. हो हो आवड निर्माण झाली आणि तोच तुम्ही तुमचा व्यवसाय हा फायनल केला. आणि दादा तुमच्या मागे मी काही गणपती मूर्त्यांचे फोटो बघतोय, ते ऑर्डरसाठी आलेले आहेत? हे मागे आहेत ते
हा South Africa ला चालला
पुढचा हा गणपती? अरे वा, अच्छा, असा बनून येणार आहे.
बघा आता.
बघा दादांकडे हा जो गणपती आहे असा प्रॉपर फर्निचर आपल्या बॉक्समध्ये पेस्ट करून पार्सल करून तो जाणार आहे कुठे दादा म्हणाला?
South Africa.
South आफ्रिकेला. बघा आपले गणराज विघ्नहर्ता सुखकर्ता मुंबई महाराष्ट्र ठाण्यातून चाललेत साऊथ आफ्रिकेला. वा, या गणपतीचा दर्शनला. मग ही मूर्ती बनवून रेडी आहे का बनवायची?
रेडी आहे, पॅकिंग नाही.
पॅकिंग केलेली सुद्धा आहे. अरे वा, सुंदर. मग त्याची डिलिव्हरी कधी आहे?
उद्या परवा जाईल.
अच्छा, मग चला आपले आता तुम्ही जी काय कलाकृती करता तिथं आपण परदेशात सुद्धा आपली गणपती बाप्पांची एक ओळख होणार आहे. ती तुम्हीच बनवली दादा ही मूर्ती?
हा, इथेच बनते ती.
अच्छा, इथेच बनलेली आहे, ह्या कारखान्यातच बनलेली आहे. चला, आपल्या गण गणेश चित्रशाळेची ओळख ही आपल्या परदेशात म्हणजे साऊथ आफ्रिकेलाच होणार आहे. नमस्कार. अजून एक दादा आहेत. आपलं नाव काय म्हणाला?
श्लोक सचिन मोरे.
अच्छा, तुम्ही राहायला इकडेच ना? आणि तुम्ही सगळ्या गणेशाच्या मूर्ती घडवता? हो हो, छोट्या छोट्या.
आमचं कारखाना जरा वेगळं आहे आणि हे वेगळं.
अच्छा, ओके ओके. पण तुम्ही सर त्याच्यामध्ये आवड आहे तुम्हाला, बरोबर?
त्याचे पप्पा पप्पा करतात.
त्यांचे वडील करतात. चला, एक दादांकडून एक गणेश चित्रशाला यांच्या भेट दिली आणि छान अशा सुबक अशा मूर्त्या बघितल्या. म्हणजे तुम्हाला ह्याच्यातली कुठची मूर्ती एक आवडली आहे का? आवडल्या असल्या दादांना मी दिलेला कॉन्टॅक्ट नंबरवरती नक्की संपर्क साधा आणि आपली त्यांच्याकडे ऑर्डर प्लेस करा. लक्षात घ्या, यांच्याकडे भरपूर साच्यामध्ये भरपूर असे गणपती आहेत आणि बरेचसे कसे काय तुम्हाला साईजनुसार मिळून जातील. आणि एखाद्याला कोणाला आपली मूर्ती फोटो दाखवून जर घडवायची असेल तुमच्याकडून तर ते सुद्धा तुम्ही करून द्याल ना दादा?
तसं तर नाही सध्या, पण आमच्याकडे खाद्य असेल ते कधी मिळेल.
अच्छा अच्छा, त्याच्यामुळे मी त्याच्यासाठी आधी ऑर्डर द्यावी लागते. ओके, लवकरात लवकर आपली ऑर्डर या दादांकडे प्लेस घ्या. आपला बाप्पा आता लवकरच हे घेतोय काय आकार घेतोय. अवघे नव्वद दिवस राहिले, बरोबर ना दादा? नव्वद पंच्याण्णव. बघा ही दादाने अशी छान अशी मूर्ती घडवली, बघा ना काय सुंदर आहे. आणि आपले उंदीर मामा सुद्धा विराजमान आहेत. पूर्ण शाडू मातीची म्हणजे वजनदार असेल ना मूर्ती?
तो एक जण उचलू शकतो एवढा.
अच्छा, एक जण प्रॉपरली उचलू शकतो एवढी.
ठीक आहे, ही मोठी आहे.
कुठची वाली म्हणाल मोठी आहे?
ही मोठी
हा, ही मोठी आहे, बरोबर, साच्यावरून वाटतेच आहे. आणि भरीव असते ना?
बघा आता ही माती झाली.
हा, त्याला माती लागलेली आहे. आता किती दिवसांनी किती वेळाने सुकेल हे?
हे सुकायला जवळ सुकेल तर खोलता येईल मला.
अच्छा, सुकेल तर ऑटोमॅटिक तो ओपन होत जाईल. ओके, कशी बनेल ती?
बनेल अशी मूर्ती होईल.
हे बघा, अशी बनेल ती मूर्ती. वा, या साच्यामधून अशी गणपती बाप्पा आकार घेणार आहे. तर तुम्हाला जवळून दाखवतो बघा, ह्या साच्यामध्ये मूर्ती बनवायला ठेवलेली आहे आणि ही बनवून झाल्यानंतर सुकल्यानंतर असा काय गणपती बाप्पा रूप घेणार आहे. आणि नंतर मग डोळ्याची आखणी आली, त्याची रूपरेषा आली, ते प्रत्येक कारीगरीत आपल्या हुशारीने छानपैकी करतो. चला, गणपती बाप्पांच्या मूर्त्या प्लास्टर पॅसेसच्या कमी पण शाडू मातीच्या बऱ्याचशा अशा रेडी आहेत. काय काय मूर्त्या अजूनही बनवल्या जातात, तुम्ही पुढे बघितलं आपण बघा. आणि आपला गणपती बाप्पा हा सुंदर असं छान असा आकार घेतो. ही चालली आहे साऊथ आफ्रिकेला. वा, त्यात गणेशाचं दर्शन झालं आपल्याला. आणि भरपूर अशा यांच्या कारखान्यामध्ये मूर्त्या अवेलेबल आहेत. मस्त असं सुंदर असं गणेशाचं रूप. आपले हे दादा आहेत, तुम्हाला ह्याच्यातली कुठची कलाकृतीमध्ये गणपती मूर्ती आवडली तर कोणाला कॉन्टॅक्ट करायचा, त्याचा एक्झॅक्ट त्यांचे जे मेन मूर्तिकार आहेत त्यांचा कॉन्टॅक्ट द्या. काय म्हणतात दादा कॉन्टॅक्ट नंबर?
मी नंबर देतो त्यांचा नंबर देतो त्यांचा, कॉल करून तुम्ही भेटू शकता.
हा, मोठ्याने बोला. ओके, सांगा number.
Nine zero double two nine three zero one two nine
आणि जर अजून एकदा सांगा मोठ्याने.
nine zero double two nine three zero one two nine.
हां, आणि क आपल्या चित्रशाळेचं नाव काय म्हणालात आणि का दादांचं नाव?
Shri Ganesh Kalam, Deepak More.
Okay, या नंबरवरती मोरे साहेबांना फोन करा आणि आपल्या ऑर्डर प्लेस बोला. तिथपर्यंत छान अशा मूर्ती तुम्हाला दाखवल्या या व्हिडिओमध्ये. आणि दादा, तुम्ही आम्हाला छानपैकी सपोर्ट केलं आणि तुम्ही सर छान असे मूर्तिकार आहेत, आम्ही आम तुमची कला बघू शकतो. आणि आपला गणपती बाप्पा नक्कीच रूप आहे. आपला गणपती बाप्पा Morya.
More.
Thank you.